पंढरीनाथ भगवान.
पुंडलिका.
जय.
रामकृष्ण हरी. सद्गुरू नारायण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमधून गेल्या दोन हजार आठ साली सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडी या नारायण महाराजांच्या नावानं खोर, कानगाव, गणेशनगर, वढाणे आणि देऊळगाव गाडा या परिसरातील भाविकांच्या आशीर्वादानं आणि थोरांच्या कृपेनं या ठिकाणी आम्ही सद्गुरू नारायण महाराज दिंडी सोहळा स्थापन केला आणि गेले अठरा वर्षापासून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन सर्व वारकरी टाळा मृदुंगाच्या गजरामध्ये हरिनामामध्ये तल्लीन होऊन ही दिंडी देहू ते पंढरपूर अशी पायीवारी करत असतो. पायीवारी करत असताना खूप सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभतं आणि सद्गुरू नारायण महाराजांच्या आशीर्वादामुळं गेले अठरा वर्ष कुठल्याही प्रकारची हानी न होता, इजा न होता आम्ही सुखरूप या ठिकाणी परतत असतो. यंदाही सद्गुरू नारायण महाराजांच्या चरणी अशीच प्रार्थना करतो की सर्व वारकऱ्यांचं आणि दिंडीचं सर्व सोहळा पालखी सोहळ्याचं असंच व्यवस्थित रक्षण करून ही दिंडी सुखरूप पंढरपूर या ठिकाणी पोहोचव, त्यांचं सर्व भक्तिमय वातावरण छान चांगल्या प्रकारे राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि गेल्या अठरा वर्षानंतर जो पंढरपूरमध्ये पावसाच्या वगैरे त्रासामुळं आम्ही पंढरपूर या तीर्थक्षेत्री दहा गुंठे जागा या दिंडीसाठी खरेदी केलेली आहे. त्यामध्ये सर्व भाविकांनी चांगल्या प्रकारची मदत या ठिकाणी केलेली आहे आणि अजूनही मदतीची अपेक्षा सद्गुरू नारायण महाराज प्रसाद दिंडीसाठी सर्व भाविकांना या ठिकाणी करतो आणि असं सहकार्य आपलं सर्वांचं लाभो. तसेच Maharashtrachi Bhumi या न्यूज चॅनलचंही हार्दिक असा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज तीनशे चाळीसवा पालखी सोहळा आज श्री क्षेत्र देहूमधून पंढरीच्या दिशेने प्रस्थान होत आहे.
अठरा वर्षापासून श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर श्री सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडी खोरगाव, देऊळगाव गाडा, वढाणे आणि कानगाव खोरपट्टा तसेच पंचक्रोशीतील वारकरी मंडळी सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडीमध्ये सहभागी होऊन जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर देहू ते पंढरपूर हा पायी पालखीवारी प्रवास करतात. तरी यावर्षी श्री सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडीमध्ये बहुसंख्येनं वारकरी सहभागी झालेले आहेत. प्रतिवर्षी वारकऱ्यांची संख्या वाढते आहे. पांडुरंगाच्या भेटीच्या आशेनं भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, किंवा माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधिले. या न्यायानं वारकरी मंडळी अतिशय ओढीनं जीवाभावानं ऊन वारा पाऊस याची पर्वा न करता त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जात असतात. ही वारी निर्मल वारी आहे, ही वारी स्वास्थ्याची वारी आहे, वारी समाधानाची वारी आहे. या वारीमधून जगाला एक अनोखा असा संदेश भक्तिभावाचा, प्रेमाचा, समानतेचा, एकात्मतेचा, जिव्हाळ्याचा संदेश मिळतो आहे. अंतकरणापासून पांडुरंगाच्या भेटीला जात असताना मानवी जीवनाला स्वास्थ्य, समाधान, दीर्घायुष्य लाभावं, निसर्गाचं संरक्षण संवर्धन व्हावं असा पालखी सोहळ्यातून तसेच दिंडीमधून वेळोवेळी समाजापर्यंत संदेश जात असतो आहे. याच स्वच्छ भावनेनं वारकरी मंडळी आज जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसव्या पालखी सोहळ्याबरोबर सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करत आहेत. तरी सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडीतील सर्व वारकऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आहे. या ठिकाणी या दिंडीमध्ये वारकऱ्यांसाठी सुविधा पुरवणारे, व्यवस्था करणारे तसेच अन्नदान देणारे सर्वच दानशूरदाते त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आवर्जून उल्लेख करायचा म्हणजे यावर्षी बहुसंख्येनं सद्गुरू नारायण महाराज प्रासादिक दिंडीमध्ये वारकरी उपस्थित आहेत. कारण यावर्षी श्री सद्गुरू नारायण महाराजांच्या नावानं पंढरपुरामध्ये सद्गुरू नारायण महाराज दिंडीसाठी स्वतःच्या हक्काची जागा त्या त्या ठिकाणी झालेली आहे. बहुसंख्येनं वारकरी मंडळी उपस्थित आहेत आणि वारकऱ्यांच्या सोयीसाठी, अन्नदानासाठी तसेच जागेसाठी ज्या ज्या दानशूरदात्यांनी देणगी दिलेली आहे, वस्तुरूपानं सहकार्य केलंय, त्यांचं दिंडीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार वारकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि समस्त वारकऱ्यांना वारीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.